गळा आवळण्याचा सगळ्या ज्या प्रयत्न केला, विरोधकांना नामोहरम करण्याचा जो काही प्रयत्न केला, एक पैशाचा वापर केला आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि इतर पक्षांनाही त्रास देण्याचं काम बीजेपी सरकार अटक करून त्यांना कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. त्यांना आता जामीन मिळेल नाही मिळेल अशी सगळी एक वाताहत या देशात सुरू आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये वर्षाताई आपल्याशी बोलतीलच. आजच्या या पत्रकार परिषदेत सुरेशचंद्र.
पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. पत्रकार परिषद घेण्यात आली. आदरणीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, आदरणीय सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील आणि अजय माकनजी असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट सांगितलेली आहे. आणि जसं आता युवराज मोहिते साहेब बोलले की निवडणुकीचा काळ हा तोंडावर आलेला असताना ज्या तऱ्हेने विरोधी पक्षाचा त्या ठिकाणी आवाज दाबण्याचं हे कृत्य चालू आहे, हे लोकशाही विरोधी कृत्य आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. खरं तर E D, C B I, income tax याचा वापर सरेबापणे हा विरोधकांना दाबण्यासाठी आणि त्यांचा आवाज बंद करण्यासाठी त्या ठिकाणी होत आहे. आपल्यालाही माहिती आहे की कुठल्याही राजकीय पक्षाला त्या ठिकाणी इन्कम टॅक्स लावला जात नाही. अशा वेळेला काँग्रेसची अकराच्या अकरा खाती जी आहेत ती गोठवण्याचं काम झालं. त्या ठिकाणचे असलेले जवळपास दोनशे दहा कोटी रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला गेला. आमचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला निवडणुकीच्या तोंडावर सगळ्यांना माहिती आहे की इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल बॉन्ड जो विषय आहे हा त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने सुद्धा बेकायदेशीर ठरवलेला आहे आणि असंसदीय ठरवलेला आहे. अशा वेळेला खरं तर भाजपाने या सगळ्या गोष्टीवरती उत्तर द्यायला पाहिजे. देशाच्या प्राईम मिनिस्टरने त्यावेळी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे होता. भाजपाच्या अध्यक्षांनी त्यावेळी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे होत्या. ज्या शेल कंपन्या ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी इन्कम नाही आहे, त्याचं प्रॉफिट नाही आहे, त्याच्यापेक्षा डबल ट्रिपल पैसे त्यांनी जे आहे त्या इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून भाजपाला मदत करण्याचं काम केलेलं आहे. सातत्याने माननीय सर्वोच्च न्यायालय एस बी आयला सांगते, केंद्र सरकारला त्या ठिकाणी डायरेक्शन देत आहे. अशा वेळेला आपण जर बघितलं तर काँग्रेस पक्षाची खाती गोठवणं, त्या ठिकाणी विरोधकांचा आवाज दाबणं हा जो प्रयत्न चालू आहे, अशा वेळेला मला वाटतं की आता ही लढाई भारतीय लोक विरुद्ध भाजप अशी होणार आहे असे आमचे या ठिकाणी म्हणणं आहे. कारण ज्या तऱ्हेने लोकांना सुद्धा कळायला लागलेलं आहे की भाजपाचा हा जो प्रयत्न आहे, एका ठिकाणी सांगायचं चारशे पार आणि दुसऱ्या ठिकाणी विरोधकांना त्या बिलकुल त्या ठिकाणी थांबवण्याचं काम करायचं. परंतु काँग्रेस पार्टी याच्याने डगमगणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमचा उद्देश घेऊन लोकांसमोर जाऊ, लोकांना सांगू की मोठे मोठे इलेक्ट्रॉनिक्स बॉन्ड घेऊन कोण त्या ठिकाणी पैशाचा वापर करत आहे. प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की भाजपाला की आम्ही जे आहे ते सगळ्या सरकारी यंत्रणेचा वापर करू, बाकीच्या गोष्टीचा वापर करू, परंतु जनता ही ह्या देशाच्या संविधानाच्या माध्यमातून जे आहे ते सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे जनता या संदर्भाबद्दल निर्णय घेईल. दुसरा मुद्दा जो त्यांनी काल मांडला, आपचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल अटक करण्यात आली आणि त्याच्यानंतर काल रात्री अकरा वाजता आप पार्टीने जो आहे तो मुंबईच्या ईडी कार्यालयावरती मोर्चा नेला होता. त्यांच्याशी ज्या तऱ्हेने वागण्याचं काम तिथल्या अधिकाऱ्यांनी केलं, खरं तर मद्याच्या संदर्भामधल्या ठेकेदारी संदर्भातलं ते जे सांगतात की ते त्याच्यामुळे ती केस घेतली गेली, पण जो अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होता तो स्वतःच दारू पिलेला होता. आणि ज्या तऱ्हेने त्यांनी तिथल्या अध्यक्षा प्रीतीबेन असतील, तिथले त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते असतील, यांच्यावर जे वागण्याचं काम केलं तो सुद्धा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त करतो. खरं तर असा निषेध आम्ही आता या ठिकाणी करणार आहोत. पण या सगळ्या गोष्टीमध्ये जर बघितलं तर विरोधकांना त्या ठिकाणी आवाज दाबायचा आणि इतर विरोधी पक्षामधल्या लोकांना ईडीच्या कारवाई करायच्या, नंतर आपल्या पक्षात सामावून घ्यायचं आणि मग क्लोजर रिपोर्ट द्यायचा. ही नवीन परंपरा जी आहे ती केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या माध्यमातून चालू आहे. त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आजची आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहोत. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून Maharashtra तल्या जनतेला, मुंबईच्या जनतेला आम्ही आव्हान करत आहोत की आता ही लढाई जी आहे, जसं मी सांगितलं, भारतीय लोक विरुद्ध भाजपा अशी आहे. ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. त्यांच्याकडे आपल्याला माहिती आहे की मोठ्या मोठ्या शेल कंपनीच्या माध्यमातून किती पैसे जमा झालेले आहेत. अशा वेळेला या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आपल्या सगळ्यांना दुसरं स्वातंत्र्य, कारण दडपशाही त्या ठिकाणी हुकुमशाही एका ठिकाणी चालू आहे आणि एका लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही लढण्याचा प्रयत्न करत आहोत. कोणाला काय विचारायचं आहे? भाजपामध्ये नैतिकता आहे का? पहिला मला भाजपालाच हा प्रश्न विचारायचा आहे. आणि ही जी लढाई आहे ही लोकांनी ठरवू द्या ना, तुम्ही कशाला सगळ्या हत्याराचा वापर करताय? याचा अर्थ तुम्हाला विश्वास नाहीये की तुम्ही चारशेच्या पार जाणार आहात, तुम्ही जिंकणार आहात, याचा तुम्हाला विश्वास नाही, म्हणून तुम्ही सगळ्या पक्षाला त्या ठिकाणी कुठे ना कुठे त्रास देण्यासाठी प्रयत्न करतात. पण जनता सगळं समजते. आता तुम्ही त्यांना शिक्षा दिली, खरं तर त्यांची मला वाटतं माननीय उच्च न्यायालयात केस चालू आहे, पण तुम्ही त्यांना काल रात्रीच्या रात्री अरेस्ट केली, का केली? एवढा म्हणजे ही जी परंपरा सुरू केली आहे ना नवीन भाजपाने, हीच परंपरा त्यांच्याकडे जाणाऱ्या माणसांना का होत नाही? माझा एक सवाल आहे सगळ्या पत्रकारांना आणि Maharashtra तल्या जनतेला, जे जे भाजपामध्ये आहेत, जे जे त्यांचे सहयोगी पक्ष आहेत, त्याच्यामध्ये किती लोकांवर ईडीची कारवाई झाली? दहा वर्षात मला सांगा किती भाजपाच्या नेत्यांवरती ईडीची कारवाई झाली? त्यांच्याशी संयुक्तित असलेल्या किती व्यावसायिक बिझनेसमॅनवरती त्या ठिकाणी ईडीची कारवाई झाली? म्हणजे एका माणसाला तुम्ही, आमच्याकडे आम्ही बघतो, एका माणसाला तुम्ही वाऱ्या फायदा करून देत जात आहात, तुम्ही त्याच्यावरती कधी ईडीची कारवाई करत नाही, त्याची कधी विचारपूस करत नाही. पण ज्या वेळेला तुमच्याकडे कोणी विरोधक समोर असतो, तुम्ही त्याच्यावरती ईडीची कारवाई घेता आणि त्याच्यानंतर त्याला पक्षात सामील करून घेता, आणि मग पुढे काय होतं? पुढे काय झालं? आता मला मला सगळ्यांना उत्तर पाहिजे, पुढे काय होतं? पुढे काहीच होत नाही. हे दबावाचं यंत्र, या स्वायत्त यंत्रणाची, त्याने बरोबर प्रश्न मगाशी विचारला की या स्वायत्त यंत्रणा जर भाजपाच्या हेडक्वार्टरमधून आणि
आर एस एसच्या हेडक्वार्टरमधून चालायला लागल्या तर त्याची स्वायत्तता राहील का? या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही राहील का? हा माझा प्रश्न आहे.